दिवंगत राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या स्मृतिदिनी भाजप अल्पसंख्याक विभागातर्फे शालेय साहित्यांचं वाटप. भारताचे माजी राष्ट्रपती तथा मिसाईल मॅन दिवंगत ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शनिवारी मनपाच्या मुलींची शाळा क्रमांक पाच मध्ये भाजप अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. प्रारंभी कलाम यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी भाजप अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष जाकीर मौलाली सगरी, उपाध्यक्ष ताजुद्दीन बानकरी, उपाध्यक्ष इब्राहिम बागवान, शकील शेख, राहिल शेख, इक्बाल सगरी, इरफान शेख, उमाकांत अंकम आदी मान्यवरांसह मुख्याध्यापिका आफरीन शेख, शिक्षक वर्ग जीनत पगडीवाले, शबाना जामदार, मेहबूब शापुरे, अलमास पिरजादे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फरहान शेख यांनी केलं. दीडशे विद्यार्थ्यांना यावेळी शालेय साहित्य देखील वाटप करण्यात आलं.